ह्या बाजूने घ्या. आला का? फ्रंटनी भारी आला असता. तुकडा डायरेक्ट लोड.
माझ्या मित्र काय नाही.
हे ना.
असले चार ट्रॅक्टर आहे आणि ती मशीन असती ना.
डम्पिंग. Dumping trolley.
हा, हे असंच असतं डायरेक्ट.
नाही, काही पण लोड करू शकतो.
मशीन आहे ना त्याची.
मानसिक ताकद कमी झाली. वेळ वाचला. हे लोड करायला किती वेळ लागला असता. बाहेर उतरायचं होय ना?
हो.
पूर्ण पलटी मारतो?
नाही, पूर्ण नाही, असं व्हर्टिकली.
तेच म्हणलं, असं कसं? हा, वर लिनियर टाईप. तो माल लय अजून आत.
नाही, तो आता आपण थांबलोय म्हणून तो काढून घेणार.
हा.
नंतर पलटी मारणार सगळा.
तेच की, कसा मारणार तेच विचार करतो की तो असा बूम करतो इथपर्यंत, तो माल असा असा तिरका
नाही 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 दादा, हे असं आहे ना, हे बघ, हे असं आहे ना असं.
बकेट किती लांब पडतं ते?
हे पूर्ण असं होतं.
बकेट पडतं का ते?
हो.
आधुनिक शेतीकडे वळत चाललं. गेलाय पुढचा.